पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधिमंडळाच्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात विधानसभेच्या तालिका अध्यक्षपदी माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांच्या निवडीची घोषणा करण्यात आली होती. आज गुरुवार दिनांक 3 जुलै रोजी आमदार अभिजित पाटील यांनी विधानसभा सभागृहात सभापती स्थानी आरूढ होत सभागृहाचं कामकाज चालवलं. अर्धा तास चर्चा या विषयावर यावेळी बोलताना माजी मंत्री व भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी सभागृहासमोर शासकीय कामामध्ये कशा प्रकारे दिरंगाई होते याची व्यथा मांडत शासकीय काम आणि 6 महिने थांब ही म्हण आता शासकीय काम आणि 15 वर्ष थांब अशी अनुभवास येत असल्याचं सभापती अभिजित पाटील यांच्या निदर्शनास आणून दिलं. आमदार अभिजित पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार म्हणून प्रथमच विधानसभेत पोहोचले आहेत आणि त्यांना विधानसभेच्या सभापती पदाच्या आसनावर बसून कामकाज करताना पाहून त्यांच्या समर्थकांचा उत्साह वाढला असून आमदार अभिजित पाटील तालिका अध्यक्ष म्हणून कामकाज पाहत असल्याचा व्हिडिओ त्यांचे समर्थक सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात तुफान व्हायरल करतायत.
जो तारांकित प्रश्न उपस्थित केला होता 5 मार्च 2025 रोजी, त्या संदर्भात अर्धा तास चर्चा अध्यक्ष महाराज मी उपस्थित केली आहे. खरं तर कधीतरी मी गमतीने 20 वर्षापूर्वी आमदार म्हणताना म्हणायचो की सरकारी काम 2 वर्ष थांब, काही कालावधीनंतर प्रशासनामधली जी गतिशीलता आहे ती अजून कमी झाली, ॲव्हरेज कमी झाला कामाचा, आणि मग सरकारी काम 4 वर्ष थांब. पण आज भीती वाटते की आता ॲव्हरेज हा अजून कमी झाला असावा, आता सरकारी काम आणि कमीत कमी 15 वर्ष थांब अशी अवस्था आली असावी. एक असा तालुका जो नक्षलग्रस्त, असा एक तालुका जिथं नो इंडस्ट्री, अध्यक्ष महाराज असा तालुका जो मानव विकास निर्देशांकामध्ये शेवटच्या टप्प्यातला, असा तालुका ज्यामध्ये वर्षाला एकच पीक घेतलं जातं, या तालुक्याच्या उत्थानासाठी उद्धारासाठी अध्यक्ष महाराज मी उद्योग विभाग म्हणजे विशेष करून MIDCला एकदा नव्हे या सभागृहात 3दा चर्चा उपस्थित केली.
2020 12 मार्चला चर्चा उपस्थित केली, मग प्रश्नावर उपस्थित केली अध्यक्ष महाराज. त्यानंतर अध्यक्ष महाराज आज पुन्हा मी चर्चा उपस्थित करतो आहे. खरं तर MIDCच्या अधिकाऱ्यांच्या संदर्भात मला कधी कधी एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की लोकप्रतिनिधींनी वन वे फक्त संवाद साधायचा की अधिकाऱ्यांना जर काही अडचण असेल तर त्यांनी सुद्धा संबंधित लोकप्रतिनिधीशी चर्चा करताना अध्यक्ष महाराज 50 पैशाच्या मोबाईलच्या खर्चाची चिंता करायची. काटकसर राज्य सरकार करू शकते, पण इतकी काटकसर अध्यक्ष महाराज की 50 पैशाचा फोन लावून जर काही अडीअडचणी असेल तर त्या दूर करण्यामध्ये मागे राहायचं. देशाची प्रगती, देशाचा विकास, राज्याची प्रगती, राज्याचा विकास ही फक्त माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पंतप्रधान मोदी यांचीच जबाबदारी आहे का अध्यक्ष महाराज? मग कधी कधी भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा या अधिकाऱ्यांनी, म्हणजे पर्टिक्युलर ज्यांनी या विषयामध्ये दुर्लक्ष केलं यांनी घेतली की नाही अशी शंका उपस्थित व्हावी, एवढे मुद्दे अध्यक्ष महाराज मी मांडणार आहे. खरं तर आपण म्हणतो की देश से है प्यार तो हर पल ये कहना चाहिए, सिलसिला ये बाद मेरे यूं ही चलना चाहिए, मैं रहूं या ना रहूं भारतीय रहना चाहिए. खरं तर अध्यक्ष महाराज मला सांगा, एक चांगली MIDC तिथं करण्यासाठी मी पहिलं पत्र अध्यक्ष महाराज कधी दिलं तुम्हाला आश्चर्य वाटेल, 2009 मध्ये मी माननीय मंत्री महोदयांना सर्व कागद देतो. अध्यक्ष महाराज, मी लहानपणी आईच्या कडून एक गोष्ट ऐकली होती, चिवताई चिवताई दार उघड. पण अधिकारी ती कथा आत्मसात करतात की दार उघडतच नाही. अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला मंत्री महोदय पत्र देतो, तुम्ही तुमच्या बैठकीत मांडा आणि तुमचं आडनावच नाही काय, नाही न ऐकणारा नाईक, ठीक आहे, त्यामुळे तुम्ही नाही ऐकायचं नाही, ते काही सांगतील, आपण नाही ऐकायचं. अध्यक्ष महाराज, मी खरं एक पहिलं पत्र 2009 ला दिलं. अध्यक्ष महाराज, 20 मार्च 2010 प्रादेशिक अधिकाऱ्यांनी पत्र दिलं की या संदर्भामध्ये MIDCच्या स्थापनेसाठी प्रस्ताव सादर करा. बरं, माझी एक सवय होती जी आत्ता तुटली. मी इतका मागे लागायचो अध्यक्ष महाराज, पण आता कमी झाली, पुन्हा मला ती जुनी सवय आत्मसात करावी लागेल.